घोषित केला जातोय. आज सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं किकलीकरांचं. निमित्त होतं भैरवनाथ यात्रा उत्सव, भैरवनाथ केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा निकाल ऐका. फायनलसाठी एकूण 8 गाड्या खालून सुटल्या, त्यामध्ये 3 गाड्या बाद झाल्या. त्यामुळे त्या 3 गाड्यांना या ठिकाणी समसमान बक्षीस आणि ढालीसाठी या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी फिरंगाय प्रसन्न श्री सांजोबा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ जगताप सुरेशदादा बाबर कारुंडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड आणि कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्याबरोबर अशोक शेठ दगडे, प्रज्वल दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्षा. ते आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे
दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री काळभैरव प्रसन्न आराध्या गणेश अनपटवाई बालमा ग्रुप बाकरवाडी याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री काळ भैरवनाथ प्रसन्न आराध्या गणेश शेठ अनपटवाई कुमारी अधिरा विष्णू यादव बलमा फॅन्स क्लब भाकरवाडी यांचा खंड्याबाई पळाला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम यांचा वीर पाहिला. खंडे आणि वीरची गाडी आजच्या या किकलीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री भैरवनाथ केसरी मैदानातील तिसरी गाडी या ठिकाणी बाद ठरली. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले, ध्रुव काना सेठ पाटील गोट्या भाऊ तडसर यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला आणि त्याच्याबरोबर यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहिला. बादल आणि मेहरबान आजच्या या किकलीकरांच्या मैदानातील तिसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ऐकविरा प्रसन्न अमोल सेठ डिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई एकविरा प्रसन्न अमोल सेठ डिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडीकरांचा हिंद केसरी छोटा राजा पाहिला आणि त्याच्याबरोबर राहुल सेठ काळुंगे, अजित शेठ मोहिते मादळमुठी आणि कुमारी अधिरा सागर मदने लेंगरेकरांचा शिकरा पाहिला. शिकरा आणि राजा आजच्या या किकलीकरांच्या भैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी निलेश अण्णा इताबे पाटील देगाव चिकणे कलेक्शन तेजस शेठ चिकणे सुमित अण्णा पाटणकर भुईंज या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रियांक आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगाव आणि विजय कबुले शिरवळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ पाहिला आणि त्याच्यासोबत पाहिला आप्पा माने मल्हार ग्रुप 1555 नाशिक धोंडलगाव यांचा मौजा. मौजा आणि वादळ आजच्या या भैरवनाथ केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. 3 नंबर प्राप्त केला तर आज क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
योगा योगाय दोन्ही बैलांची एकच नाव, मालक मात्र वेगवेगळे, साज जुळला आणि गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली. भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे, चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्रा आणि त्याच्यासोबत पाहिला अनुप सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा देखील रुद्रा. एका नावाची दोन बैल आज या ठिकाणी किकली मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक प्राप्त केला तर आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
बरेच दिवस विश्रांती घेतली आणि विश्रांतीनंतर पुन्हा एकदा धमाक्यात आगमन केलं. असा आजच्या मैदानातल्या द्वितीय क्रमांकाचा जोड पाहिला. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी सैतान आणि त्याच्याबरोबर आरव अमित साळुंके देगाव, संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव आणि सुनील साळुंके देगाव यांचा या ठिकाणी सरपंच पाहिला. सरपंच आणि सैतान ही ही एका राशीची दोन बैल आणि त्याच राशीचा ड्रायव्हर होता सोन्या ड्रायव्हर सोनगावचा, ज्यानं आजच्या मैदानामध्ये ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली.
आणि आजच्या या मैदानामधील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वर्गीय संकेत भाऊ माने वाखड मुळशी, स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर ग्रुप वाखड मुरुप या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये घरचा साज भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण बाजी शार्दूल ग्रुप.